सांकवाळच्या जुवारीनगर भागातील माउंट लिटरा झी स्कूलमध्ये बॉम्ब ठेवण्यात आल्याचं वृत्त पसरल्यानं खळबळ माजली. याची माहिती मिळताच सुरक्षा यंत्रणांनी देखील धावपळ केली. शाळेतील मुलांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. मात्र बॉम्ब काही हाती लागला नाही. त्यामुळं ते वृत्त खोटंच असल्याचं उघडकीस आलं. माउंट लिटरा झी या सांकवाळमधील प्रसिद्ध शाळेत सकाळी 9च्या सुमारास एक ईमेल आला होता. त्यात शाळेत बॉम्ब ठेवण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळं शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. शाळेच्या मुख्याध्यापिकेनं त्वरित पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी ही माहिती गोव्याच्या बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकाला दिली. शाळेनं त्वरित सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या मैदानावर सुरक्षित ठिकाणी आणलं होतं. पालकांना देखील या घटनेची माहिती देण्यात आल्यानं बरेच पालक देखील शाळेत दाखल झाले होते. त्यानंतर शाळा अर्ध्यात सोडण्यात आली. police, अग्निशामक दल तसंच बॉम्ब निकामी करणारं पथक बचाव कार्याला लागलं. शाळेतील सर्व वर्गखोल्या आणि इतर ठिकाणी शोध घेण्यात आला. मात्र बॉम्ब किंवा कोणतीही स्फोटक वस्तू पथकाच्या हाती लागली नाही. त्यामुळं अज्ञातानं पाठवलेला ईमेल खोटा होता हे स्पष्ट झालं. या खोट्या माहितीमुळं शाळा व्यवस्थापन, विद्यार्थी, पालक आणि सुरक्षा यंत्रणा यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. या घटनेचा तपास आता वेर्णा police करत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.